संध्याच्या वडिलांनी तिच्या आईला घटस्फोट देऊन दुसरं लग्न केलं. त्यानंतर दुसऱ्या बायकोची सेवा करण्यासाठी त्यांनी संध्याला जबरदस्ती त्यांच्याजवळ ठेवून घेतलं. तिची सावत्र आई तिच्या माहेरच्या लोकांना रोज त्यांच्या घरी बोलावून घ्यायची आणि बिचारी संध्या दिवसभर त्यांची उष्टी खरकटी काढत असायची. ती दिवसभर राबून थकून जायची. एक दिवस त्यांच्या घरात तिच्या सावत्र आईने पार्टी ठेवली होती. त्या पार्टीमध्ये तिच्या सावत्र आईचा एक अपंग भाऊ आला होता आणि त्याला संध्या खूप आवडली. पैशाच्या लालचेने तिच्या आईने आणि बापाने तिचं लग्न त्या अपंग मुलाशी लावून दिलं. संध्याला तर काहीच कळत नव्हतं. दुसऱ्या दिवशी तिची सावत्र आई आणि वडील तिच्या घरी गेले. तिथे गेल्यावर जे बघितलं ते बघून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण संध्याने तिच्या नवऱ्यासोबत मिळून त्यांना असं काही. संध्या तिच्या वडिलांच्या समोर रडत हात जोडून म्हणाली, बाबा प्लीज, मी तुमच्यापुढे हात जोडते, माझं लग्न लावून देऊ नका. तुम्ही जे सांगाल ते मी करेन, पण त्या अपंग मुलासोबत माझं लग्न लावून देऊ नका. पण तिचा बाप तिला हाताला धरून ओढत खोलीतून घेऊन बाहेर आला. तिने तिचा हात बापाच्या हातातून सोडवला. नवरीच्या वेशात चेहऱ्यावर मेकअप लावून ती खूप रडत होती. रडून रडून तिचा मेकअप खराब झाला होता. डोळ्यात घातलेले काजळ फिसकटले होते. तिच्या बापाच्या शेजारी उभी असलेली तिची सावत्र आई तिच्या लाचारीचा तमाशा बघत होती. ती तिच्या बापाला म्हणाली, बघितली का तुमच्या मुलीचा धीटपणा? ती तिच्या आईवर गेली आहे. ती तिच्या आईसारखी चरित्रहीन आहे, म्हणून तर लग्नाला नकार देत आहे. हे ऐकून संध्याच्या मनात आलं की जाऊन सावत्राईचं तोंड फोडावं. तिचा बाप म्हणाला, तू रडायचं बंद कर, नाहीतर मी तुझा जीव घेईन. तरी पण ती तिच्या नालायक बापाच्या पायात पडली आणि म्हणाली, बाबा प्लीज, मला या अपंगासोबत लग्न नाही करायचं. माझं आयुष्य तुम्ही असं बरबाद नका करू. मी तुमची पोटची रक्ताची मुलगी आहे. देवासाठी माझ्यावर दया करा. पण तिच्या बापाने तिला मानेला पकडून उभं केलं आणि एक जोरात कानाखाली तिला मारली. जर तिची मान बापाने पकडलेली नसती तर ती जमिनीवर पडली असती. तिची सावत्र आई तिला म्हणाली, जर तू इथे काही तमाशा केलास किंवा माझी इज्जत घालवलीस तर लक्षात ठेव, सगळ्यांच्या समोर मी तुझा जीव घेईन, तुझा गळा दाबून मारून टाकेन, समजला का तुला? मग तिच्या बापाने तिला हाताला पकडून जबरदस्ती लग्नाच्या मंडपात घेऊन गेला, जिथे नवरा आणि थोडीच लोक आलेली होती. तिला होणाऱ्या नवऱ्याच्या बाजूला नेऊन बसवलं. तिचे हुंदके हळूहळू ऐकायला येत होते, पण तिथे असं कोणीच नव्हतं की तोही का रडत आहे याचं कारण विचारू शकेल. लग्न झालं. कन्यादान करण्याच्या वेळी संध्याचे हात थरथरत कापत होते. तिला तर असं वाटत होतं की आता जमीन फाटावी आणि त्यात ती सामावून जावी. माहीत नव्हतं तिच्या येणाऱ्या पुढच्या आयुष्यात काय काय प्रॉब्लेम लिहिले होते आणि तिला अजून किती सहन करावं लागणार होतं.
रडून रडून तिचे डोळे सुजले होते, पण तिथे तिची पर्वा कुणालाही नव्हती. जोर जबरदस्ती करून तिचं लग्न त्या अपंग किशोरसोबत लावून दिलं आणि तिला त्याच्या ताब्यात देऊन तिचा बाप मोकळा झाला. तिने हुंदके देत घराचा उंबरठा ओलांडला, पण तिलाही माहीतच नव्हतं की दुसऱ्या दिवशी तिच्यासोबत. ती हुंदके देत रडत तिच्या खोलीत बसली होती. सगळ्या खोलीत अंधार होता, सगळ्या लाईट बंद होत्या. जेव्हा अचानक तिच्या खोलीचा दरवाजा उघडला, समोर तिचा बाप उभा होता. त्यांनी खोलीतली लाईट लावली तशी संध्या घाबरून भिंतीला जाऊन चिटकली. ती तिच्या बापाला म्हणाली, प्लीज बाबा, मला काही बोलू नका, मला मारू नका. तोंडावर पाण्याचे ओघळ होते, केस विस्कटलेले होते. तिचा बाप तिच्यासमोर गुडघ्यावर बसला आणि म्हणाला, जर तू काही तमाशा केलास किंवा तुझ्या आईकडे जाण्याचा हट्ट केलास तर मी तुझा जीव घेईन. तिच्या बापाचे लाल भडक डोळे बघून ती अजूनच घाबरली. ती काहीच बोलली नाही. आईच्या आठवणीने काळीज तडफडत होतं. रडत तिची आई घरातून निघून गेली. तिचा बाप म्हणाला, बघ, तुझ्या आईने हट्ट केला आणि त्याचा परिणाम तू बघितला असेलच ना? जर तू पण हट्ट केलास किंवा माझं बोलणं ऐकलं नाहीस तर तुझी मी काय अवस्था करतो लक्षात ठेव. संध्या काहीच बोलली नाही. तिचा बाप म्हणाला, तू हे समजू नकोस की तू माझ्यासमोर तोंड उघडशील आणि मी तुला तुझ्या आईच्या जवळ पाठवून देईन. अजिबात असं होणार नाही. असं समज की तुझी आई तुझ्यासाठी मेली आहे, ती इथे कधीच परत येणार नाही आणि नाही तू तिच्या जवळ जाणार आहेस. संध्या म्हणाली, पण बाबा, मला आईला फक्त हे सांगायचं होतं की. अचानक तिच्या बापाने तिचा गळा दाबला. एवढ्या जोरात दाबला की तिचे डोळे बाहेर आले होते. तिचा बाप म्हणाला, तू परत तुझ्या चरित्रहीन आईचं नाव घेतलं आहेस. संध्या नाही म्हणून मान हलवत हात जोडू लागली. तेव्हा तिच्या काळीज नसलेल्या बापाने तिचा गळा सोडला. संध्या मोठमोठ्याने श्वास घ्यायला लागली. तिचा बाप म्हणाला, चल उठ इथून, जाऊन तोंड धुवून ये आणि माझ्यासमोर बसून जेवून घे. संध्या बिचारी शांतपणे उठून बाथरूममध्ये गेली आणि तोंड धुवून परत येऊन काही न बोलता बापाच्या समोर जेवायला बसली. जेवता जेवता हुंदके देत होती. तिच्या बापाने तिच्या आईला घटस्फोट दिला होता. रडून रडून तिच्या आई दारावर डोकं आपटून आपटून शेवटी इथून निघून गेली होती. संध्या पण खूप रडली होती. ती तिच्या बापाला म्हणाली, बाबा, मला पण आईच्यासोबत जायचं आहे, मला माझ्या आईच्या सोबत राहायचं आहे. पण त्या बिचारीला घटस्फोटाचा अर्थच माहीत नव्हता. तिचं एवढं वय पण नव्हतं आणि सगळा वेळ ती घरातच असायची, कुठे बाहेर सारखी येत जात नव्हती. त्यामुळे घटस्फोटाचा काय अर्थ असतो तिला माहीत नव्हते. 13 वर्षाची होती. शाळेतून घरी आल्यावर ती बाहेर कुठेच जात नव्हती. जेव्हापासून तिला कळायला लागलं होतं तेव्हापासून तिने वडिलांना फक्त आईशी भांडताना बघत मोठी झाली होती.
तिच्या आईवर हात उचलायला पण तिचा बाप कधी मागे पुढे बघत नव्हता. तिची आई दिसायला खूप सुंदर होती आणि संध्या पण दिसायला तिच्या आईवरच गेली होती. तिचा बाप दिसायला खास नव्हता, पण त्याचा स्वभाव खूप संशयी होता. तो सारखा बायकोवर संशय घेत असायचा आणि त्याचा परिणाम हा झाला की संध्याची आई या सगळ्या त्रासाला कंटाळून गेली होती. जेव्हा पण तिचा बाप घरी यायचा, आल्या आल्या तो तिच्या आईकडे एकटक बघत असायचा. मग खोलीत जायचा, बेडच्या खाली वाकून बघायचा, तर कधी बाथरूममध्ये डोकावून बघायचा, कधी खिडकीतून खोलून बाहेर बघत असायचा की कोणी खोलीतून पळून गेले तर नाही ना. संध्याची आई म्हणाली, आता बस करा, अजून पण माझ्यावर संशय घेत आहात? मी किती वेळा तुम्हाला सांगितलं आहे की इथे कोणीच येत नाही. अहो, तुम्ही जाताना घराला बाहेरून कुलूप लावून जाता, तरी पण तुम्हाला माझ्यावर संशय आहे. संध्याचा बाप तिच्या आईला म्हणाला, तुझं तोंड बंद कर. कधी कधी तर संध्याच्या खोलीत जाऊन बघायचा की तिथे कोणी लपलं तर नाही ना. संध्याची आई कंटाळून म्हणायला लागली, आता कपाट पण उघडून बघा, बहुतेक त्यात तुम्हाला कोणीतरी सापडेल. असं म्हणत होती तोपर्यंत तिचा बाप रागाने लाल झाला आणि तिच्या आईच्या जवळ आला आणि बायकोचं तोंड दाबून म्हणाला, तुझं तोंड बंद ठेव, जर मला कोणी इथे दिसले तर तुझा पण जीव घेईन आणि त्याचा पण. संध्याची आई म्हणाली, ज्या बाईचा नवरा घरी आल्यावर सगळं घर तपासतो, तिच्या चारित्र्यावर संशय घेत असतो, ती तशी पण मेलेलीच असते. तुम्ही मेलेल्याला काय मारणार आहात? जोपर्यंत तिचा बाप पूर्ण घराची झडती घेत नव्हता तोपर्यंत तो शांत बसत नव्हता. परत तिच्या आईकडे बघत म्हणाला, तुझे ओठ गुलाबी का दिसत आहेत? तू लिपस्टिक लावली आहेस का? संध्याची आई म्हणाली, तुमच्या असल्या संशयी स्वभावामुळे मी तर तयार व्हायचे पण सोडून दिले आहे. तरी पण हाताने बायकोचे ओठ पुसून बघायचा की ती खरं बोलत आहे का नाही. तरी पण तिच्या कानाखाली मारायचा आणि म्हणायचा, यावेळी वाचलीस तू, पण ज्या दिवशी मी बघेन त्या दिवशी तुझी खैर नाही. तिची आई म्हणाली, एवढी वर्ष तुम्ही हेच बोलत आला आहात, पण कोणी सापडलं आहे का? मी तर माझ्या माहेरी पण जात नाही, कोणाला भेटत पण नाही. तरी पण त्याचा संशय संपतच नव्हता. तिच्या आईला कधी सुखाने राहू देत नव्हता. संध्या कधी कधी तिच्या आईला विचारायची, आई, बाबा घरभर काय शोधत असतात? बाबा असं का बोलत असतात? माझ्या वर्गातली मुलं तर कधी मला सांगत नाहीत की त्यांचे बाबा पण घरी येऊन घराची झडती घेतात. आई बाबा काय शोधत असतात? तिची आई त्या न कळत्या संध्याला काय सांगणार आणि कसं? अगोदर तर तिची आई तिच्यापासून सगळं लपवून ठेवायची, पण कधी रडताना बघून संध्या आईचे डोळे पुसत विचारायची, आई तू का रडत आहेस? तेव्हा तिची आई म्हणायची, काही नाही बाळा, माझं डोकं दुखत आहे.
लग्नाच्या पहिल्या रात्रीपासूनच संध्याचा बाप तिच्या आईशी असं वागत होता. पहिल्या रात्री जेव्हा बायकोच्या तोंडावरून पदर बाजूला सरकवला आणि जेव्हा पहिल्यांदा बघितलं तेव्हा त्याला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसला नाही की त्याची बायको एवढी सुंदर पण असू शकते, म्हणून तो तिच्यावर संशय घेत होता. संध्याचा बाप तिच्या आईला म्हणायचा, अंगणात का उभी आहेस? बाजूचा तो माणूस तुझ्याकडे बघत आहे, घरात राहत जा. अगोदर तिचा बाप तिच्या आईला घरात बंद करून ठेवायचा. तिची आई सारखी म्हणायची, अहो मी दुसऱ्यांना माझ्याकडे बघू नको म्हणून बोलू तर शकत नाही ना, आणि कोणी बघत असेल तर बघू द्या, मी तर तुमचीच आहे ना, तुम्हाला तर माझ्यावर विश्वास पाहिजे ना. कुणी तिच्याकडे बघितले की तो बायकोला घरात बंद करून ठेवायचा, तर कधी म्हणायचा की माझ्यासमोर जेवण बनव. दुकानावर जरी बसलेला असला तरी सगळं लक्ष बायकोवर असायचं. ती कुणाशी बोलत बसली तर नसेल ना, तिला कुणी भेटायला तर आले नसेल, माहीत नाही. असा कुठला संशय होता की त्याच्या मनात घर करून बसला होता. त्याने स्वतःसोबतच बायकोचे आणि मुलीचे आयुष्य पण नरक बनवून ठेवले होते. जेव्हा संध्या जन्माला आली तेव्हा तिच्या बापाला असं वाटायचं की ही त्याची मुलगी नाही. जन्माला आल्या आल्या त्याने तिची DNA taste केली आणि जेव्हा त्याला त्यावर विश्वास बसला की संध्या त्याची मुलगी आहे तेव्हा त्याने तिला कुशीत घेतलं. हे सगळं पाहून संध्याच्या आईच्या काळजाचे हजार तुकडे झाले होते. ती म्हणायची की ज्या पद्धतीने तुम्ही मला मानसिक आणि शारीरिक त्रास देत आहात, मला असं वाटत आहे की मी वेडी होऊन जाईन. संध्याची आई जास्त करून तिच्यासोबत राहत असायची, म्हणजे वेळ पण जाईल आणि नवऱ्याचा संशय पण कमी होईल. पण जशी वेळ पुढे जात होती त्यासोबतच त्याचा संशय पण वाढत चालला होता. डिलेवरीच्या वेळी प्रॉब्लेम झाल्यामुळे संध्याची आई दुसऱ्या बाळाला जन्म देऊ शकत नव्हती. त्यावर पण तिचा नवरा म्हणाला, तू हे सगळं जाणून बुजून केलं आहेस, म्हणजे तुला दुसरे बाळ जन्माला घालायला नको, म्हणजे दुसऱ्या बायकांसारखी तू जाड होऊ नयेस, तुझ्याकडे बघून कोणीच बोलणार नाही की तू एका मुलाची आई आहेस. कधी कधी रात्री झोपेतून जाग आली तरी बाहेर जाऊन बघायचा की कुणी घरात आले तर नाही ना. झोपेतून कधी संध्याची आई जागी झाली तर तिची काही खैर नसायची. बाजूला नवरा झोपलेला नाही आणि खोलीत आल्यावर तिने विचारलं, अहो तुम्ही कुठे गेला होता? उलट तिचा नवरा तिलाच म्हणायचा, म्हणजे माझा संशय बरोबर होता, तू कुणाला तरी भेटायला गेली होतीस. हे सगळं बघून आणि ऐकून तिची आई हैराण झाली. संध्याचा बाप तिच्या आईला रोज रात्री मारत असायचा. ओरडण्याचा आवाज ऐकून संध्या झोपेतून जागी व्हायची. लहान असल्यापासून ती हे सगळं बघत आली होती. जेव्हा कळायला लागलं तेव्हा आईला सारखं रडताना बघितलं, पण वेळ पुढे निघून जात होती आणि त्यासोबतच तिच्या आईची सहनशक्ती पण संपत चालली होती. आता संध्या 13 वर्षाची झाली होती.
ती सणाला कधी आवरत नसायची किंवा डोळ्यात काजळ पण घालत नसायची. एवढं सगळं करून पण नवऱ्याचा संशय संपला नाही. ती म्हणायची, मुलगी एवढी मोठी झाली आहे, आता तरी हे सगळं बंद करा. ती काय विचार करेल तिच्या बापाबद्दल की तिचा बाप बघाव तेव्हा आईवर संशय घेतो. हे ऐकून तिचा बाप म्हणाला, तू पण तुझ्या मुलीला तुझ्यासारखीच बनवले आहेस. तू चांगली बाई नाहीस आणि तू माझ्या पोरीला पण तुझ्यासारखी वाईट चालीची बनवशील. हे ऐकून तिची आई रागात भडकली आणि म्हणाली, बरं मी चांगल्या वळणाची नाही तर मग कशाला माझ्यासोबत राहत आहात? मला सोडून द्या, मला घटस्फोट द्या. तिच्या आईला असं वाटलं की घटस्फोटाची भीती घातल्यावर तिचा नवरा सुधारेल. उलट तो म्हणाला, मला वाटलंच होतं की तुझं बाहेर लफडं सुरू आहे, म्हणून तर तू मला घटस्फोट मागत आहेस. घटस्फोट घेऊन तुझ्या आशिकसोबत लग्न करायला मोकळी होशील. मला माहीत होतं तुझा परपुरुषासोबत संबंध आहे. तू एवढी सुंदर आहेस म्हटल्यावर असं होऊ शकत नाही की तुझा आशिक नसेल. आज तू माझा संशय पक्का केलास. ती रडायला लागली. ती म्हणाली, अहो असं काही नाही. पण तिच्या नवऱ्याने तिचं काहीच ऐकून घेतलं नाही. तिला घटस्फोट दिला आणि घरातून धक्के मारून हाकलून दिलं. संध्याने तिच्या बापाचे पाय पकडले, त्याच्यासमोर हात जोडले. ती म्हणाली, बाबा प्लीज माझ्यासाठी आईला घरातून बाहेर काढू नका. पण तिच्या बापाने तिचं काहीच ऐकून घेतलं नाही आणि तिच्या आईला घरातून हाकलून दिलं. तिच्या आईने खूप विनवण्या केल्या की संध्याला मला घेऊन जाऊ द्या, ती माझ्या जगण्याचा आधार आहे. संध्याच्या बाबांनी डोळे मोठे करून तिच्याकडे बघितलं आणि म्हणाला, आत जाऊन बस. बिचारी घाबरलेली संध्या बापाचा राग बघून अंधार असलेल्या खोलीत जाऊन रडत बसली. तिच्या आईला घरातून जाऊन अजून आठवडा पण झाला नव्हता, तोपर्यंत तिच्या बापाने दुसरं लग्न केलं. तिची सावत्र आई तिच्याशी नीट वागत नव्हती. नवऱ्याला खोटं सांगून संध्याचं शिक्षण बंद केलं. ती तिच्या बापाला म्हणाली, बाबा मला शिकायचं आहे, घरातली सगळी कामं तर मी करतच आहे ना. हे ऐकून तिची सावत्र आई तिच्या बापाला म्हणायची की जशी तिची आई वाईट चालीची निघाली, मला असं वाटत आहे की तिचं शाळेत पण लफडं चालू असेल. कमी वयातच तुमच्या तोंडाला काळं फासून पळून जाईल. माहीत नाही कसला संशय बसला होता, त्यामुळे त्याने संध्याला शाळेतून काढली. तिची सावत्र आई दिसायला अजिबात चांगली नव्हती, त्यामुळे तिच्यावर संशय घेत नसायचा. सावत्राईच्या बोलण्यात येऊन मुलीवर संशय घ्यायला लागला होता. कपडे वाळत घालताना बाजूच्या घरातला तिच्यापेक्षा वयाने मोठा असलेला मुलगा तिला खानाखुणा करत होता. ते बघून ती तिथून पळून घरात आली आणि तिने तिच्या सावत्राईला सांगितलं.
तिच्या आईने त्या मुलाला बोलण्याऐवजी तिलाच ओरडली आणि तिच्या बापाला भडकवत म्हणाली, तुमची मुलगी तुमच्या पहिल्या बायकोच्या वळणावर गेली आहे. तिने घटस्फोट घेऊन तिच्या यारसोबत लग्न केलं आणि एवढ्याशा लहान वयात हिने पण यार ठेवायला सुरुवात केली. हिला तर याचे पण भान नाही की बाजूला राहणारा मुलगा तिच्यापेक्षा वयाने खूप मोठा आहे, तरी पण त्याच्याशी चाळे करत आहे. पण असं काहीच नव्हतं. त्या रात्री संध्याला तिच्या बापाने खूप मारलं आणि म्हणाला, तू जर परत असं काही केलंस तर बघ मी तुझ्यासोबत काय करतो. संध्याची सावत्र आई तिला जेवायला पण देत नव्हती. रोज तिच्या माहेरचे लोक येऊन घरात पार्टी सुरू असायची. सगळ्यांची कामं, जेवण ती बिचारी एकटी करायची, पण तिला जेवायलासुद्धा देत नसायची. अशीच एकदा तिच्या सावत्र आईने घरात पार्टी ठेवली होती. त्या पार्टीत तिचा अपंग भाऊ पण आला होता. त्याचं नाव केशव. संध्याला बघून त्याला ती पहिल्याच नजरेत आवडली. तो त्याच्या आईला म्हणाला, आई, तू ताईला तिच्या सावत्र मुलीचे लग्न माझ्याशी करून द्यायला सांग. कारण त्याला माहीत होतं की त्याची बहीण तिच्यासोबत नीट वागत नव्हती. त्याला माहीत होतं की त्याची बहीण संध्यासाठी एखादं चांगलं स्थळ तर बघणार नाही, कारण तिच्या मनात तिच्या सावत्र मुलीबद्दल फक्त तिरस्कार भरला आहे. त्यामुळे ती या लग्नाला नकार देणार नाही. जसे केशवच्या आईने संध्याला लग्नाची मागणी घातली तशी तिची सावत्र आई आनंदात या लग्नासाठी तयार झाली. संध्याच्या बापाला म्हणाली, तुमच्या मुलीने अगोदरच तुमचं नाक कापलं आहे, दुसऱ्यांदा काही करेल त्या अगोदरच तिचं लग्न माझ्या भावाशी लावून द्या. तिच्या बापाने काही विचार न करता लग्नाला होकार दिला आणि संध्याचं लग्न केशवसोबत लावून दिलं. तिला लग्न करायचं नव्हतं, कारण तिच्या आईचे हाल, तिला होणारी मारहाण बघून तिचं मन खूप घाबरलं होतं. तिची अवस्था पण तिच्या आईसारखी झाली तर, म्हणून तिला लग्न करायचं नव्हतं. लग्न झालं तेव्हा तिचं वय 16 होतं. लग्न झाल्यानंतर ती खूप घाबरलेली होती. तिचा नवरा पण तिच्यावर असा संशय घेईल जसा तिचा बाप तिच्या आईवर करत होता, कारण तिचा बाबा तिच्या आईपेक्षा दिसायला कमी सुंदर होता, म्हणून तो रोजच आईवर संशय घेत होता. आणि संध्याचा नवरा तर अपंग होता, माहीत नाही तिच्याशी कसा वागेल. ती खूप घाबरलेली होती. तिचं सासर माहेरपासून खूप लांब नव्हतं, पण तिच्यासाठी सगळे अनोळखी होते. लग्नाच्या पहिल्या रात्री तिच्या सासूने तिला तिच्या खोलीत नेऊन बसवलं आणि बाहेर निघून गेली. संध्या खूप घाबरलेली होती आणि घाबरून ती बेडच्या खाली जाऊन लपली. जेव्हा तिचा नवरा केशव खोलीत आला तेव्हा संध्या खोलीत नाही हे बघून तो खूप घाबरला, पण तिचा पदर त्याला बेडच्या खाली दिसला. ही गोष्ट त्याला जरा विचित्र वाटली. त्याने दार बंद केले आणि म्हणाला, मी तुला बघितलं आहे, तू बेडच्या खाली लपलेली आहेस, लगेच बाहेर ये, ही काही पद्धत आहे? संध्याने जेव्हा हे ऐकलं तेव्हा ती अजूनच रडायला लागली.
केशव म्हणाला, तू बाहेर येत आहेस का मी सक्ती करू? संध्या खूप मुश्किलीने बेडच्या बाहेर खालून बाहेर आली आणि रडायला लागली. केशव म्हणाला, तू का म्हणून रडत आहेस, सांग मला. संध्या म्हणाली, तुम्ही पण माझ्यावर संशय घेणार, मला मारहाण करणार, जसे माझे बाबा माझ्या आईसोबत करत होते. केशव म्हणाला, काय करत होते तुझे बाबा तुझ्या आईसोबत? सगळ्याच्या सगळं काही संध्याने केशवला ऐकवलं. केशव गप्प बसून सगळं ऐकून घेत होता. ती सांगत रडत होती. केशव म्हणाला, मी तुझ्या बाबासारखा नाही. त्याने लग्नाच्या पहिल्या रात्री संध्यासोबत काही केलं नाही, तिला साधा हात पण लावला नाही. दुसऱ्या दिवशी तिची आई सावत्र आई खूप आनंदात होती. तिला वाटलं तिचा अपंग भाऊ संध्यासोबत खूप वाईट करेल, तिला मारेल आणि ते सगळं बघून तिच्या मनाला शांतता मिळेल. ती नाश्ता देण्याच्या निमित्ताने केशवच्या घरी आली आणि बघून हैराण झाली, कारण संध्याने शाळेचा ड्रेस घातला होता. केशव म्हणाला, मी तुझे ॲडमिशन शाळेत केले आहे, तू तुझं पुढचं शिक्षण पूर्ण कर. हे ऐकून तिची सावत्र आई खूप हैराण झाली आणि केशवला म्हणाली, अरे तू हे काय करत आहेस? तिला पुढं का शिकवत आहेस? ती तर तिथे पण तिची आशिक गोळा करेल, कुणाचा ना कुणाचा हात पकडून पळून जाईल. तू अपंग आहेस, ती तुझा कधीच स्वीकार करणार नाही. केशव म्हणाला, मला माझ्या बायकोवर पूर्ण विश्वास आहे. माझ्या भानगडीत तू नाही बोललीस तर चांगलं होईल. संध्याची सावत्र आई केशवचे बदललेले रूप बघून दंग झाली. तिची अशी इच्छा होती की संध्याचे आयुष्य नरक बनावं, पण असं काहीच झालं नाही. केशव अपंग असून पण रिक्षा चालवत होता आणि संध्याला रिक्षामधून शाळेत सोडत असायचा. संध्या काही वर्षातच कॉलेजला जायला लागली. संध्या तिच्या नवऱ्याची खूप काळजी घ्यायची. तिच्या सासूला पण हे आवडत नव्हतं की संध्या शिकत होती, पण केशवने त्याच्या आईला सांगितलं होतं की माझी बायको शिकणार, कुणाला आवडले नाही आवडले तरी चालेल. वर्ष अशीच पुढे निघून जात होती. केशव संध्याच्या वडिलांसारखा नव्हता. त्याचा संध्यावर खूप विश्वास होता. जेव्हा ती कॉलेजला जायला लागली तेव्हा पण केशव तिला आणायला रिक्षा घेऊन जायचा. त्याला पाहून तिथल्या मुली म्हणायच्या, तो तुझा भाऊ आहे का? तेव्हा संध्या म्हणायची, नाही, हा माझा नवरा आहे. तेव्हा तिच्या मैत्रिणी म्हणायच्या, तुझ्या घरातल्या लोकांनी तुझ्यावर खूप अन्याय केला आहे. तू दिसायला एवढी सुंदर आहेस आणि तुझा नवरा वयाने मोठा असून अपंग पण आहे. संध्या म्हणायची, मी माझ्या नवऱ्यासोबत खूप सुखात आनंदात आहे. ते जसे पण आहेत पण माणूस म्हणून खूप चांगले आहेत. अशा रुबाबदार माणसांचा काय उपयोग जो बायकोचं आयुष्य नरक बनवून ठेवेल.
खूप वेळा लोक केशवची चेष्टा करायचे की स्वतः अपंग आहे आणि त्याचं नशीब बघा, बायको किती सुंदर मिळाली आहे. कोणी म्हणायचं की बहुतेक मुलीवर खूप मोठा अन्याय झाला आहे. असं बोलणं ऐकून ऐकून केशवचे मन उदास व्हायला लागले होते. कारण संध्या जसजशी मोठी होत होती तशी ती अजूनच सुंदर दिसायला लागली होती. केशवने तिला मेडिकल कॉलेजमध्ये घातलं होतं आणि ती स्कॉलरशिपमधून डॉक्टर बनणार होती. केशव दिवसेंदिवस उदास राहायला लागला होता. लोकांचं बोलणं आता त्याला सहन होत नव्हतं. एक दिवस केशव संध्याला म्हणाला, संध्या, आता तू डॉक्टर बनणार आहेस. जर तुला वाटत असेल तर तू तुझा मार्ग वेगळा करू शकतेस. त्यावेळी संध्या डॉक्टरकीचा अभ्यास करत होती. ते ऐकून ती म्हणाली, तुम्ही हे काय बोलत आहात? मी तुम्हाला का सोडायला लागले? केशव म्हणाला, मला माहीत आहे तुझ्यासोबतच्या मुली तुझी मस्करी करतात, तुला चिडवतात, मला पण लोक खूप काही सुनावत असतात. मला खूप पश्चाताप होत आहे की मी तुझ्याशी लग्न करून तुझ्यावर खूप मोठा अन्याय केला आहे. तो तिच्या नजरेला नजर देऊ शकत नव्हता. संध्या म्हणाली, मी तर खूप नशीबवान आहे. मला तुमच्यासारखा प्रेम करणारा नवरा मिळाला आहे. माझ्या बाबांसारखा नाही, ज्याने माझ्यावर संशय घेऊन माझं आयुष्य नरक बनवले आहे. तुम्ही माझं आयुष्य खूप सोपं बनवलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला कधीच सोडणार नाही. लोकांच्या बोलण्याचं काय आहे? लोकं तर बोलतच राहणार, त्यांचं कामच आहे बोलण्याचं. जर मी तुमच्यासोबत आनंदात सुखात आहे तर मग कुणाच्या बोलण्याने फरक नाही पडायला पाहिजे, ना मला आणि नाही तुम्हाला. तुम्ही माझ्यासाठी माझा नवरा नाही तर माझ्यासाठी देवाच्या जागी आहात. हे ऐकून केशव तिच्याकडे बघतच राहिला. त्याने हाताने तिचे डोळे पुसत तिला मिठीत घेतलं. केशव संध्यावर मनापासून प्रेम करत होता. तिची सावत्र आई अगोदर संध्याविषयी तिच्या बापाच्या मनात विष कालवत राहिली. तिच्या बापाला तसं पण संशय घ्यायची सवय होती. काही वर्ष तो तिच्या सावत्र आईसोबत चांगला राहिला, पण काही दिवसानंतर तिच्यावर पण संशय घ्यायला लागला. तसाच मारायला लागला जसा तिच्या आईला मारत होता. तेच बोलणं, तोच स्वभाव. जोपर्यंत मुलीवर संशय घेत होता, ती मुलगी आता तिच्या घरी तिच्या सासरी गेली होती. आता तिचा बाप त्याच्या दुसऱ्या बायकोवर संशय घ्यायला लागला होता. जेव्हा तिच्या माहेरच्या लोकांना घरात बघायचा, कुठल्या मुलाला घरात बघितले की ओरडत असायचा, तिला मारायला सुरुवात करायचा. तिची सावत्र आई सगळं सहन करून खूप रडायची. तिची सावत्र आई संध्याचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघाली होती. आता तिचं स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं. असं म्हणतात ना, एखाद्या माणसाचा स्वभाव कधीच बदलत नाही जोपर्यंत तो मरत नाही.